आणि साहेब ती परिस्थिती बघितल्यानंतर तुम्हाला सांगतो मी, चुटकी अशी मला वाटते खांद्यावर ज्योतिबाच्या डोंगरावर जायला मग होय खरं साहेब हा दुःख बघितल्यानंतर एक तर वाईट वाटलं मला ते का एवढा मोठा पहिलं आणि काय परमिशन केलं असेल मी म्हणलो म्हणाला.
हं. दगडपडा. बर.
आणि त्या वक्ताला तुम्हाला साहेब मला वाटतं तर मी आत गेलो, मला म्हटले कुठल्या गावचा बा, तर म्हणलो बाचणीचा.
हं. हं.
तर युवराज पाटील म्हणले एवढा मोठा पैलवान डबल महाराष्ट्र लागोपाठ आणणारा काय तो स्वतः ज्योतिबाच्या डोंगरावर दगड फोडा जातो.
हं. हं.
ज्या वक्ताला महाराष्ट्र केसरी झाला त्याची परिस्थिती जरा ही झाल्यानंतर त्यांनी दोन गद्दा मला वाटते बँकेत घालवत ठेवली खरंच आणि ती परत मिळाली नाही.
हं.
त्याला म्हणजे घ्यावी
हं.
सोडवून आणावी असं काही चलन नाही.
हं. मग आणले नाही तर?
नाही नाही नाही.
जय हिंद. आज आपण महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान 1977 सालचे महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान मारुती पाटील, ज्यांचं गाव आहे बाचणी, जिल्हा आहे कोल्हापूर, यांच्या जवळ आलेलो आहे आणि यांच्याकडून आता आपण थोडासा इतिहास जाणून घ्यायचा, कारण ही व्यक्ती जरी साधी दिसत असेल पण यांचं कार्य महान आहे. 1977 साली रंगराव कळंत्रे यांचा पट्टा हा महाराष्ट्र चॅम्पियनसाठी गेला आणि महाराष्ट्र चॅम्पियन झाला. असा पैलवान म्हणजे पैलवान मारुती पाटील यांच्याजवळ आलेला आहे आणि त्यांच्याकडून आपण इतिहास जाणून घ्यायचा. नमस्कार मामा.
नमस्कार.
तुमचे कपडेही साधे आहेत, पण मला एक सांगा, तुम्ही कुठेपर्यंत खेळला कुस्ती, कसं कसं खेळला, तुमचं बालपण पण सांगा.
आहेत की आहेत, बालपण सांगतो. ज्यापासून मला वाटते लहान असताना नववी शाळा सोडली मी पैलवान क्षेत्रामध्ये आमचे भाऊ बंधुराजे त्यांची एक इच्छा होती लक्षात ठेवायचं की आपला भाऊ एक तरी महाराष्ट्रात गाजवावा आणि महाराष्ट्र चॅम्पियन म्हणून पद महाराष्ट्रात आणावं, इच्छा होती.
हम्म. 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 असं भावाची इच्छा होती.
आम्ही आणि आमचं वडील त्यांची एक इच्छा होती.
हं.
मला सोडून दोघंजण भाऊ कोल्हापूरला कायम तालमीत होते, लक्षात ठेवा.
तुम्हाला सोडून?
हो, मग अगोदर होते माझ्या वेळा.
बर बर बर.
मग त्याशी काय जमलं नाही काही नाही.
हम्म.
मग मला इथं मला वाटतं काय आमच्या तालमीत हनुमान तालीम मंडळ म्हणून मला वाटते रंगा कलंद्रेची तालीम म्हणजे वस्तादाची तालीम इथं होती.
हम्म. हम्म.
त्या तालीमीत मला वाटते आम्ही खेळतो.
हम्म.
मग कुमारगट म्हणून उपलब्ध झाला महाराष्ट्रात.
हम्म. हां.
मग 22 किलोपासून 44 किलोपर्यंत
हां.
पोरांनी म्हणजे ज्याचं वजन आहे त्या लेवलला की नाही त्या ह्याच्यात भाग घ्यावा अशी होती. मग माझं वजन होतं मला वाटते 44 किलोच्या जरा साधारण चढ होतं माझं.
बर.
मी साहेब एक भावाची इच्छा होती की मला तिन्ही नाव केलं नाही की तू तरी नाव कर, नाही खरं जाऊ इच्छा होती.
<laughs> हा हा हा.
म्हणल्यानंतर मी एक मला वाटते 0.75 किलो वजन माझं मला वाटते जादा होतं साहेब. मी 21 दिवस उपाशी राहिलो होतो.
21 दिवस?
21 दिवस
बर. वजन कमी करायसाठी?
वजन कमी करायसाठी.
हं.
मग मला वाटते 21 दिवसानं सामना मुहूर्त चालल्यानंतर मला वाटते आम्ही वजन द्यायला गेलो आणि बरोबर 44 किलोपेक्षा कमी वजन माझं झालं आणि त्यात मी मला वाटते 44 गटात भाग घेतला.
हं. हं. बर.
तेव्हा साहेब मला वाटते नंबरासाठी 9 10 9 10 9 10 कुस्त्या करायची पाळी यायची आम्हाला.
हं. बरोबर.
आणि शेवटची कुस्ती अनिल खराडे, संभाजी वरुटे आरेकर त्यांचा पुतण्या,
बर.
तिची माझी कुस्ती पडली साहेब.
बर. पैलवान चांगला?
पण तो अगदी खेळायला चांगला होता लक्षात ठेवा.
बर. हा.
मग झालं कसं, मला आमच्या वस्ताने सांगितलं, अनुभव तुला कमी आहे, कुस्ती शीट वाजल्याशिवाय कुस्ती सोडायची नाही, काय नाही तर पाडलं म्हणून चटक्याने उठची लक्षात ठेवायचं, पंचांचा निर्णय अखेरचा मानावा लागतो.
नाही. हा.
साहेब मला वाटते 1 मिनिट मी अनिल खराड्याला खाली धरून मला वाटते चित्त त्याच्या छातीवर बसलो होतो आणि पब्लिक टाळ्या बाजूचं लक्षात ठेवायचं आणि पंचांनी शिटी वाजवली नव्हती लक्षात ठेवायचं, नव्हते, तसंच दाबून धरायचं लक्षात ठेवायचं.
<laughs> पाहिजे नव्हते. हा.
मग त्यानंतर मला वाटतं पब्लिक वरडाले, रंगभो आत आलेत म्हणले, कुस्ती झाली म्हणली, काय झाले म्हणल्या मला वाटते त्या पंचानं ती शिटी वाजवली.
हा.
वाजवल्यानंतर माझ्या भावाला बी आनंद झाला लक्षात, कारण कोल्हापुरात ह्यानं नंबर काढला.
होणार की. ही कुठे झाली ती कुस्ती?
ही खासबाग मैदानात.
खासबाग मैदानात झाली.
हा हा.
बर बर. मग तुम्ही 1977ला महाराष्ट्र चॅम्पियन झाला सा.
1977ला मला वाटते 15 दिवसांना अधिवेशन 40 गावला ते अधिवेशन होतं.
होतं. बर.
मला वाटते रेल्वेतनं मला वाटते आम्ही गेलो कुठं 40 गावला.
चाळीसगावला. बर.
मग तिथं मैदान चाललं, मोरकुमार घाटातनं ह्याच्यातनं हे अशा कुस्त्या चालू झाल्या लक्षात ठेवा. चालू झाल्यानंतर माझी कुस्ती मला वाटते शेवट फायनल आली, मुंबईचं पोरगं. त्या वक्ता रंगभवन सांगितलं, जसं कोल्हापुरात केले तसं करायला लागतंय लक्षात ठेवा.
तिथे करावं लागतंय. हा हा हा.
आणि खरंच साहेब एक लक्षात ठेवायचं, ही जिद्द आणि परमेश्वराची साथ होती लक्षात ठेवायचं. अनिलला सुद्धा मारला तिथं मी.
कोण?
अनिल खराडे आरज या, तिची माझी आणि पडली ते लक्षात ठेवायचं.
बर. परत आली.
परत आणि त्याला तिथं मारला.
हा.
आणि मुंबईचं पोरगं चांगलं खेळणार होतं आणि बापू म्हणले अगदी व्यवस्थित खेळायचं. तिथं सुद्धा त्याला मी त्या मुंबईच्या पोरग्याला मारलं. मारल्यानंतर भावाला आनंद झाला. तेव्हा फोन बिन काय नव्हतं लक्षात. भाऊ म्हणले तर लक्षात ठेवायचं, पोरग्यानं माझ्या भावानं नंबर काढला. म्हणल्यानंतर मला वाटते आम्ही 2 दिवसांना मला वाटते मग तिथनं आलो. म्हणजे कुठं 40 गावातनं, म्हणजे कोल्हापूरला आम्ही कायम तालमीत आलो आणि कायम तालमीतनं मला वाटतं मी गावाकडे आलो. गावाकडे आल्यानंतर म्हणले वडील म्हणले, कारण तू हवा केलीस लक्षात ठेवायचं, तू कोल्हापूरला जायलाच पाहिजे. मग परत मला वाटतं कायम तालमीत गेलो आम्ही. त्यातून साहेब कुस्ती 1 मिनिट ती मला वाटते 2 मिनिट ह्याच्यावर मला वाटते कुस्ती मी खेळतच नव्हतो लक्षात ठेवायचं.
नव्हतं. एवढं चटक कुस्ती.
विचारा किती ते
मग तुम्हाला राम सारंग सर वगैरे यांच्याबरोबर खेळायचा योग आला का?
योग्य आलता, थांबली ती, मी थांबली का सरदार कुशेल आणि लक्ष्मण ऑर्डराची ही कुस्ती त्या जाहिरातीमध्ये माझं नाव होतं सारंग बरोबर काय.
थांबली का? बर. हा हा.
मग बाळ गायकवाडमध्ये लक्षात ठेवायचे, तो बी पैलवान चांगला आहे आणि ह्यो पैलवान चांगला आहे. जर काय करता काय जर झालं तर आज सारंगनं भारताला सुवर्ण पदक मिळवून दिले.
बरोबर.
काय हवा लूच व्हाय नको म्हणून तिने मला वाटते कुस्ती ती मैदान कॅन्सल केलं. आणि एक महिन्यानं कुस्ती ती मला वाटते इस्पुर्लीचा विलास चौगले तो मला होतं मठ तालमीत होता तो, मठात तिची माझी कुस्ती टाकली.
बर.
मग तिची माझी कुस्ती टाकल्यानंतर इलास मायापेक्षा मला वाटते जाडीनं काय जाडीनं झाल्यानंतर मला वाटते ती माझी कुस्ती सरदार कुशालजीने लक्ष्मण डॉक्टरची कुस्ती लागली. मग त्याला मी तिथं मला वाटतं इलासला मारला. मग मारल्यानंतर साहेब मला वाटतं ज्या वक्ताला म्हणजे बघा परमेश्वराची करणी, कुठेही ढग नव्हता तवा. आणि सरदार कुशाल लक्ष्मण ऑर्डरला जरा चढ होता लक्षात ठेवा साहेब.
सरदार कुशाल
खरंच परमेश्वरानं मला वाटतं ज्योतिबागानं पाऊस आला ती कुस्ती अनिर्णित हे केली,
डिक्लेअर केली, नाही तर त्यावेळी लक्ष्मी वडिलांचं जरा हे झालं,
डिक्लेअर केली, जरा हे झालं. त्यानंतर कसं झालं तुम्हाला सांगतो एक मिनिट.
मला एक सांगा, महाराष्ट्र चॅम्पियनला तुम्ही गेला का?
हां,
त्या अधिवेशनाला महाराष्ट्र केसरी कोण झालो?
महाराष्ट्र केसरी अनिर्णित म्हणजे टोपांना गुजगे आणि शिवाजी पतपती होते. एक तासभर कुस्ती म्हणजे पहिलं असं होतं साहेब तुम्हाला सांगतो मी, कुस्ती निकाल झाल्याशिवाय निकाल देतच नव्हते.
बरोबर
पॉईंटवर त्यापासून चालू झाले ते 1977 पासून अनिर्णित कुस्ती राहिल्याबद्दल ही पॉईंटवर मला वाटते आत केली त्यांनी लक्षात ठेवा.
बरोबर.
ही पॉईंटवर म्हणजे कसं 1 पॉईंट 2 पॉईंट विजय
मग तुम्ही टोपाना गोजगे आणि शिवाजी पाचपुते यांची कुस्ती बघितलेली?
बघितले साहेब, खालवर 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 किरण निकाल नाही साहेब, नाही नाही,
कशी झाली कुस्ती? खालवर खालवर, निकाल नाही. मग एक तासभर चालली कुस्ती.
एक तासभर होती
मग सोडवली का होती का हो?
सोडवली ती. आता कोण कोणाला पाडेना म्हणल्यानंतर टायमिंग बी झालं साहेब लक्षात ठेवा.
हा बर. मग गदा कोणालाच मिळाली नाही
गद्दा कुणालाच नाही, ती गद्दा मला वाटते ह्याला मुंबईला ठेवली, परत ठेवली मुंबईला.
परत? बरं बरं बरं. मग त्यानंतर मग तुमची वस्ताद म्हणजे तुम्ही व्यायाम कुठं चालू केला? काळामामध्ये चालू केला?
हो काळामध्ये ते अगोदर इथं करतो मी कुठं बाय गेला गेला रंगराव गोविंद कंत्रे
इथून काळामाईमध्ये गेला. मग तिथे वस्ताद कोण तुमचे? मग ते तुम्हाला रोजच्या रोज
कायम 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 पहाटे 4ला उठलेलंच असायचं साहेब. नाही खरंच आत त्यांचं कष्ट लक्षात ठेवायचं,
गोष्ट आहे
पहिल पोरांसाठी अति कष्ट होतं लक्षात ठेवायचं.
रंगराव कोळांतरीचं.
हो हो हो
ते तुम्हाला मारायचेत वगैरे खेळताना
नाही नाही खेळताना मी सांगितलं किंवा रागाला येतात अशा पद्धती असं खेळायला पाहिजे आणि डाव अशा पद्धतीत असं करायला पाहिजे लक्षात ठेवा म्हणणार म्हणणार.
हा असं म्हणणार. मला सांगा, तुमचा व्यायाम कसा घेत होते ते?
व्यायाम म्हणजे मला वाटते सपाटे मारायला लावायचे
तुम्ही किती मारायचे सपाटे? सगळ्यात जास्त किती मारले सपाटे तो?
सगळ्या ज्या मला वाटते 700 सपाटे मारतो
बरं. आणि बैठक किती मारत होता?
बैठक मला वाटते 600-600. हा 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 पण रनिंग बावड्याला कायम सकाळी बारी सकाळी बारी.
तेवढे बैठक का? आणि मग पळणे वगैरे हा व्यायाम सकाळमध्ये. तुमचं वजन किती असायचं?
वजन माझं तुम्हाला सांगतो 44 पासून मला वाटते 57 किलोपर्यंत वजन माझं झालं.
57 किलो.
हो
57 किलोपर्यंत तुम्ही खेळत होता.
खेळलं खेळलं खेळलं.
मग लक्ष्मण वडार यांना कुस्ती खेळताना वगैरे बघितलं का तुम्ही?
मी ते बघाय नाही तुम्हाला साहेब. आता तुम्ही विचारला पॉईंट हे बरोबर आहे.
हां.
लक्ष्मण वडार खेळत्याला मी बघाय नाही.
हां.
ज्या वक्ताला लक्ष्मण वडार म्हणजे परिस्थिती तुम्हाला सांगतो एक मिनिट.
हां.
दादोमा चोगले, शिरपती कसनाळे, दीनानाथ सिंह, तिथनं मला वाटते गणपतराव आंदळकर, हे जुनं पैलवान किंवा मला वाटते वस्ताद रंगभाऊ, हे तालीम संघात जाऊन सकाळी बरी कायम असायचं 8-9 वाजता.
हां. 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 हं. बसलेला असायचं. हं.
काय म्हणजे त्यांचं काहीतरी मिटिंग असायचं तिथं. मग ते असल्यानंतर मला वाटतंय आमच्या तालमी कायम तालमीच्या गाळ्यात इंगवले शिवाला म्हणून दुकान होतं आणि तिथं फोन पहिला म्हणजे घरात घेत्याला फोन होता.
हं. हं. फोन. हां.
मग राजू इंगवले आला आणि मला तुम्हाला तालीम संघातून फोन आला. म्हणून का आलाय मला तेच काय समजा. मग म्हणल्यानंतर मी खाली आलो आणि रंगभाऊ म्हणले की जाऊन किरलीसनं लक्ष्मण वडारला घेऊन येणार का सकाळी 7:30च्या दरम्यान.
हं. मग काय का बरं असं का विचारलं?
मग मी म्हणलो का, तर म्हणजे काम आहे म्हणले मला. मग मला म्हणले तसंच की मी म्हणलो मानचीन तिची मामांची आणि आमची ओळख नाही काय नाही आणि मी जाणार कसं ते तिच्या.
हं.
तर म्हणले तुला मी सांगतो असं कर, दिनकर मानेचा भाऊ इटूजा, म्हणजे दिनकर माने तेव्हा तिथं होता.
हां.
ते मी बसनं सोन्या मारुती चौकात गेलो आणि बसनं मला वाटते किरली ती गेलो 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 इटूजाच्या घरात गेलो म्हणजे मान्याच्या.
हं. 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 हं.
मग इटूजा मला मारुती एवढ्या लवकर का आला आहेस? तर म्हणून लक्ष्मण वडाराचं घर मला पाहिजे. तर का, तर त्यांनी तालीम संघात बोलले.
हं.
मग तर मला इटूजा म्हटले का, तर म्हणून मला काय माहिती नाही म्हणलं.
त्यावेळी ते डबल महाराष्ट्र केसरी झाले होते लक्ष्मी वडार.
कोण? हो हो हो, डबल महाराष्ट्र केसरी म्हणून कुस्ती तिने सोडलेली होती साहेब.
बर बर बर.
मग सोडल्यानंतर मला वाटतं गेलो आणि साहेब ते परिस्थिती बघितल्यानंतर तुम्हाला सांगतो की चुटकी अशी मला वाटते खांद्यावर
हं. म्हणजे
ज्योतिबाच्या डोंगरावर जायला मग होय खरं साहेब हा दुःख बघितल्यानंतर एक तर वाईट वाटलं मला ते का एवढा मोठा पहिलं आणि काय परमिशन केलं असेल मी म्हणलो म्हणाला.
दगडपडा. बर.
आणि त्या वक्ताला तुम्हाला साहेब मला वाटतं तर मी आत गेलो.
हं.
मला म्हटले कुठल्या गावचा बा, तर म्हणलो बाचणीचा.
हं.
तर म्हणले रंगापाटलाचा भाऊ काय, तर म्हणलो होय.
हं.
म्हणजे भाऊ आमचा त्या वक्ताला होता तिथं, म्हणजे तालमीत कायम तालमीत होता.
हां. बर.
म्हणलं तर म्हणलो मामा तुम्हाला म्हणलो तालीम संघाचा बोलले तर कशाला, तर म्हणलो मला काय माहिती नाही म्हणलो लक्षात काय.
हं.
मग त्यांच्याकडे पैसे नव्हते द्यायला साहेब.
हं.
मग आपल्या बायकोला काय म्हणले माहिती आहे का, शेजारच्या घराला जाऊन आपल्या भाषेत म्हणले, म्हणजे मराठीमध्ये असं बोललं नाही, ते मराठा समाजाची जी जे भाषा आहे त्या भाषेत बोललेत.
हं. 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 वडराय समाजाचे.
हां वडार की जाऊन पैसे आणजा म्हणले तसं काय.
हं. हं. हं.
मग म्हणल्यानंतर तिची मालकीन गेली, बघितली 10-15 मिनटं झाली एक तर आली नाही काय.
हं.
मग मागणं आली, मग लक्ष्मणरावने विचारलं तर ती म्हणली या लिहिला म्हणली.
हं. हं.
मी म्हणलो या लिहिला म्हणलं मला बी काही समजेना ते.
हं.
मी म्हणलो बहुतेक पैसे मागा लावून दिलेला असं दुसऱ्याच्या घरात.
हं.
मग म्हटलो मामा, मामा म्हटलं पैसे आहेत, म्हटलं चला तालीम संघाने दिल्यात. हां, आणि खरंच परिस्थिती मला वाटते तालीम संघाने दिलं नव्हतं पैसे.
हां.
काय मी म्हणजे माझ्या पदरचं मी घातलं.
हां.
काय आणि मामाचनी घेऊन आलो. म्हणजे बसनं आलो कुठं सोन्या मार्केट चौकात. तिथनं मला वाटतं रिक्षा केली आणि तालीम संघाच्या आड्याल्या बाजूला उतरलो, कारण रिक्षा नाही मला बाळ गायकवाड रागाला येणार लक्षात ठेवा. मग तिथनं उतरून तिथं गेला असा. मग तिथं गेल्यानंतर मग दादोमा चौकली ते सगळे गँग होते. मग बाळ गायकवाड म्हणले साहेब, आणि ह्यो विषय कुणी काढला तुम्हाला सांगतो, युवराज पाटील म्हणले एवढा मोठा पैलवान डबल महाराष्ट्र लागोपाठ आणणारा काय तो स्वतः ज्योतिबाच्या डोंगरावर दगड फोडायचा जाते. म्हणजे हे बोललेत कुणाला, हे बाळ गायकवाड.
बरोबर.
म्हणल्यानंतर बाळ गायकवाड म्हणले, त्यांचं मिटिंग झाल्यानंतर म्हणले असं असं लक्ष्मणरावला बोलवूया आणि त्याला एक रिक्षा चालवायला देऊया म्हणले असं.
बर.
मग विचारल्यानंतर म्हणले, मग आल्यानंतर म्हणले, मग तेव्हा तिथं मी असतो तिथंच होतो. म्हणजे लक्ष्मण तुला रिक्षा जर जर चालवाय दिली तुला तर तू चालणार का? ती काय परमेश्वरानं भावून दिली कुणाला? म्हणजे असं असं मी एवढा मोठा पैलवान म्हणजे दादा, आणि रिक्षा चालवाय जर मराठी कोणी पॅसेंजर येणार, इकडे चालले तिकडे चाललं तर जर म्हणले लक्षात ठेवायचं पैलवानकीचा अपमान आहे म्हणले असं. मग सर्व्हिस करतोच का म्हणले, तर करतो म्हणले असं. मग RK Pawar त्या वक्ताला मला वाटते महापौर होते आमच्या का तालमीचे येऊ आले ते निवडून लक्षात ठेवा. 250 मतदान आमचं होतं
तालमीचं.
कारण एक टाक मला वाटतं शिक्का टाक, कारण आमच्या जवळच तिथे ते होते ते. एक टाक आम्ही टाकले, निवडून आले. मग बाळ गायकवाडने त्याशनी फोन करून बोलवून घेतल्यानंतर आलेत. आल्यानंतर म्हणजे असं लक्ष्मण ऑर्डरला तुमच्या नगरपालिकेच्या शाळेवर शिपाई म्हणून ऑर्डर तुम्ही द्यायला लागते.
द्यायला लागतं.
आणि खरंच साहेब मला वाटते RK पवारांनी 8 दिवसात ऑर्डर दिली.
दिली.
दिली. दिल्यानंतर आणाय मीच गेलो साहेब परत आणि काय मामाची घेऊन आलो, तालीम संघात गेलो. तिथनं मला वाटते दादाने सांगितल्यानंतर मला वाटते फुलेवाडल्या शाखा होती ती. त्या फुलेवाडी शाखेत साहेब लक्षात ठेवायचं तिथं तिथे त्याच नेऊन सोडलं. सोडल्यानंतर मामा येऊन यायचं जायचं याय जायचं, एक महिना मला वाटतं याय जायला पैसे मी दिलेले.
मामा त्यावेळी एवढी परिस्थिती मामा.
हो, खरंच नाही, खरंच डेंजर, अति वाईट वाटत लक्षात ठेवा साहेब.
पण पैलवान चांगला,
एक नंबर पैलवान,
हृदयाला म्हणजे भेटणारा पैलवान.
हे काय साहेब तुम्हाला अगदी खिळीमिळी सगळ्यांच्या.
2 वेळा महाराष्ट्र केसरी,
दोन वेळा महाराष्ट्र केसरी म्हणून.
आणि 2 वेळा उप महाराष्ट्र केसरी.
होय. आणि साहेब तुम्हाला सांगतो एक मिनिट, कुणाला असं ताटात कधी बोलणार नाही.
नाही.
नाही. त्यानंतर साहेब मला वाटते लक्ष्मण वडाराची अशी चर्चा झाली, तुम्हाला सांगतो एक मिनिट. मग तालमीत कापड घातला, मग खेळायला लागला, मग रंगभवनची एक इच्छा होती लक्षात ठेवायची. मग रामा मानेबरोबर कुस्ती, मारुती ढेरेबरोबर कुस्ती, तिथनं बाबा असोलवर कुस्तीला वाढला, त्यासनी नाव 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 चढ पडायला.
कोण?
लक्ष्मण वडार.
बर.
मग रंगभवनी जाऊन बाळगा मग दादाला विचारलं असायचं की लक्ष्मणची चार पैसे म्हणजे कुस्ती लावूया.
मग त्यांची कुस्ती मला वाटते बाळू पाटील कुडीदरेकर त्यांच्यावर लावली.
हं.
ते मैदान मला वाटते खासबाग मैदान, त्या मैदानालाच लावली ती लक्षात ठेवायची.
बर.
मग लक्ष्मण ऑर्डर तयार केला. मग बापू मला म्हणले की मारुती, लक्ष्मणला जेवणाचा विभाग तू बघ, काय थंडाई मिंडाई मारून दे, इकडे तिकडे दे असं म्हणलं.
हं.
मग मला वाटते तो आमच्यातच राहिला. मग लक्ष्मण ऑर्डर 4 महिने कुस्ती विस्तर केरलीला गेला नव्हता.
हं. हं. कुस्ती होईस तर.
होय, कारण बापू म्हणले जाऊच नको लक्षात ठेवायचं, तू फक्त इथं व्यायाम कर, तू तिकडे केरलीला जाऊच नको म्हणले. मग मला वाटते मी आणि मामा जाऊन मला वाटतं त्यांच्या घरातनं त्यांच्या मालकीने सांगून मामा 3 महिने मला वाटते गावाकडे गेले नाही काही नाही.
येणार नाही.
मग व्यायाम करून तिकडं बाळू पाटलाला मारला नव्हता.
बाळू पाटला मारलं?
हो हो, बाळू पाटलाला मारल्यानंतर कुस्ती कोच म्हणून ऑर्डर त्यांची काढलेली होती.
<laughs> लक्ष्मी वॉटरांचे?
हा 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 हो होय.
बर. महानगरपालिकेचे?
आणि महानगरपालिकेची तालीम मला वाटते महासंघ वसाहती तिकडं शिवाय मिळतं तिथं काय, मग तिथं मामा मला वाटते महानगरपालिकेने पोरं घेऊन तिथं वस्तादगिरी करत होते.
बर. बर. हां. हां. करत होते.
तर कायम तालमीत आल्याशिवाय जाईत नव्हते कायम.
कायम येणार. मला एक सांगा, त्यांच्यावर रामा माने वगैरे खेळायचे, तर रामा माने पण चांगले पैलवान?
हो चांगले चांगले हो चांगले.
रामा माने चांगले.
रामा मान्यासारखा आता तुम्हाला सांगू, फक्त करंटच अंगात म्हणजे कसा ढिल्ला होता लक्षात ठेवा काय, अंग गरम झाल्याशिवाय चटका करीत नव्हता राम, नाही तर खेळाय चांगला आज जबरदस्त उगाच काय, अगदी खेळाय चांगला.
हां. हां. रामाने. हां. हां. नाहीतर लय जबरदस्त. तुम्ही विष्णू जोशीलकर आणि रामा मानेंची कुस्ती झाली बघितली महाराष्ट्र केसरीची?
विष्णू जोशीलकर
आणि रामा माने महाराष्ट्र केसरीची कुस्ती 85 ला झाली होती, 86 ला झाली होती. त्यामध्ये विष्णू जोशीलकर महाराष्ट्र केसरी झाले. रामा बघितलीत का?
झाला झाला बघितलं बघितले बघितलं बघितलं बघितलं.
ती पॉईंटवर कुस्ती झाली ती.
हो होय, पॉईंट पॉईंट हो होय.
पण रामा माने म्हणतात सॉरी लय जबरदस्त घालत होते.
सॉरी म्हणजे मला वाटते आळपीता जोरात.
माणसा आरपी <laughs> पैलवानाचा एकदम हाल करायचा.
हो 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 हो
आणि जर हौद्यात खेळायची तर तुम्हाला बघायला भेटायचं?
होय. काय मला वाटते आम्ही तिथं असं तालमीतच म्हणल्या हौद्यात म्हणल्यावर गरम झाला म्हटलं की हायगे करीत नव्हता, चाट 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 ओढायचा लक्षात ठेवा.
बघायचं एवढं. आणि किती बराच वेळ खेळायचा.
होय हो, बराच वेळ आहे लक्षात ठेवा.
तुमच्या बरोबर पैलवान कोण होते खेळायला तालमीत?
आमच्या वेळा संभा किरुळकर, तिथनं बाजीराव खुपीरकर, वरिंग पाटीलचा राजबा, तिथनं मला वाटते सुपादरीची पोरं होती.
हां. हम्म. हम्म. हम्म.
तिथनं आमच्या भागातनं बाळू चराबले एक पैलवान चांगला होता, चांगला होता होता.
चांगला पैलवान बाळू. आता काय करतात ते बाळू चराबले?
आता गावाकडे गावाकडे चांगले चांगले चांगले.
गावाकडं चांगले पैलवान ना? मग तुम्ही ज्या नॅशनलला जायचं योग आला नाही तुम्हाला?
योगी म्हणजे कसा आलता काय ते म्हणजे दादाचा मला दादा तालीम संघात आलता रेटर, ती मला वाटते टीम जायची रहित झाली तिकडे.
हां. हम्म. नाही तर तुम्ही तिकडे गेला असता नॅशनलला.
गेला गेला असतो गेला, हो गेला असतो गेला.
बरं बरं. मग तुमचं वजन 67 किलो वजन गटात सुद्धा तुम्ही कुस्त्या भरपूर झाल्या.
भरपूर साहेब,
मग कुठल्या नामांकित पैलवान एखादा त्यांच्यावर खेळायचा योग आला का तुम्हाला? नामांकित पैलवान
चांगले चांगले मारले साहेब मी.
कोण कोण तरी?
तिथनं मला वाटते तो धर्मू नाही कायचा रामो धर्म तुम्हाला मला वाटते मोतीबतान भेटला.
हां.
त्याला एक मारले. तिथनं तुम्हाला सांगतो चांगल्या चांगल्या पैलवान मारले आणि राडे सराय फक्त फुकार येतं एवढा महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान मारुती पाटील चटकदार कुस्ती करणार अशा.
म्हणजे चांगल्या चांगल्या पैलवानांच्या बरोबर असं म्हणायचं राडे सर. <laughs> राडे सरांचा आवाज मी पण ऐकलाय, खणखणीत आवाज.
हे अगदी खणखणीत आवाज.
राडे सर म्हणजे कुस्तीतला देवच म्हणायचा तो.
देव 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 हे. आणि फुकारीचा काय लक्ष ठेवायचं.
तुम्ही मारुती माने वगैरे यांना बघण्याचा योग आला तुम्हाला, त्यांच्या सानिध्यात राहण्याचा योग आला?
सानिध्यात येण्या म्हणजे मारुती माने ज्या वक्ताला कोल्हापूरला मैदान बघा येता त्या वक्ताला खासबाग म्हणजे कुस्ती असताना मला वाटते कुस्ती मारून त्याच्या पाया पडायचे होते, शाबास म्हणता लक्षात ठेवा.
हां हां, तुम्हाला असं म्हणायचं मारुती मानेंच्या.
हो म्हणा म्हणायचे मारुती माने.
आणि कोण कोण म्हणलं तुम्ही त्यांच्या सानिध्यात तुम्ही आला म्हणजे योग लक्ष्मी मोठे गणपती आंधळकर, दीनानाथ सिंग वगैरे यांच्या कधी सानिध्यात आला का तुम्ही?
सानिध्यात म्हणजे कसं कुस्ती आम्ही ज्या वक्ताला करीतो खासबाग मैदानात कुस्ती मारून झाल्याने त्यांच्या पाय म्हणजे त्यांची म्हणजे मुलाखत म्हणजे की शिव मारुती पाटील पहलवान चांगला आहे अशी मान्यती.
मानायचे आणि पाठी थाप मारायची, ती एक नवीन ऊर्जा मिळायची.
हो मान्य मान्य. हो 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 ऊर्जा ऊर्जा ऊर्जा.
मग तुम्हाला एक त्याचा एक म्हणजे तुम्ही नाव एवढं केलं, तुम्हाला काय मानधन मिळतं गव्हर्नमेंटकडनं?
मानधन ज्या वक्ताला महाराष्ट्राला मला वाटते चॅम्पियन झालो त्या वक्ताला मला वाटते कुठलं साहेब 30 रुपये इथं मानधन महिन्याला काय इथं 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 एक वरीच इथं.
हां, महिन्याला येत होतं? किती वर्ष? महिन्याला 30 रुपये द्यायचे.
हो हो
मग ते तुम्ही कसं आणायचं, पोस्टात आणायचं कसं?
पोस्टात ना.
मग ते 30 रुपये तुम्हाला काय काय खर्च भागायचा तुमचा?
कुठलं खर्च काय, नाव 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 सगळं महागाई झाली नाही काय.
बरोबर, मग 30 रुपये म्हणजे नामिनलच म्हणायचं.
नामिनल नामिनल. आणि सरकारनं तुम्हाला सांगू आता हे जे मला वाटते महाराष्ट्राला किंवा ऑलिम्पिकला गेलेत त्याशनी आता साधारण मला वाटते मानधन आहे, म्हणजे मला वाटते बंडामा रेक्टरला आहे.
होय होय, आहे की त्यांना थोडं थोडं आहे हो, 4-5 हजार.
हा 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 होय, ते मला वाटते मानधन वाढवून द्या पाहिजे.
पण मलाही सांगा, लक्ष्मण वडारसारखा माणूस जो डबल महाराष्ट्र केसरी, 2 वेळा उप महाराष्ट्र केसरी राहिला, त्या माणसाची शिपाई म्हणून नेमणूक होणं हे सुद्धा फार वाईट आहे.
हाय बरोबर आहे, तुम्ही म्हणता बरोबर आहे,
आता महाराष्ट्र केसरी झाला तर त्या DYSP होतोय.
होतोय साहेब बरोबर आहे. तवाचा कलियुग वेगळा आणि आताचा वेगळा लक्षात ठेवा.
बरोबर बरोबर. आणि तेव्हा त्यांना मानधन पण मला वाटतं काही कमी मिळालं असेल लक्ष्मण वडारांना,
तर कमीच की
10 रुपये 20 रुपये असेल तर.
साहेब. तुम्हाला सांगतो ज्या वक्ताला महाराष्ट्र केसरी झाला त्याची परिस्थिती जरा ही झाल्यानंतर त्यांनी 2 गद्दा मला वाटते बँकेत घाणवत ठेवली खरंच, आणि ती परत मिळाली नाही. त्याला म्हणजे घ्यावी, सोडून आणावी असं काही चलन नाही.
मग आणले नाही त्या
नाही नाही नाही.
बँकेत घालून ठेवल्या.
हो
काय हे परमेश्वरा, ही फार मोठी शोकांतिका आहे. असं सुद्धा काही पैलवानांच्या घटना घडल्यात. त्यांच्याबद्दल बोलण्याचं कारण हे असं आहे की अशी पैलवान महान आहेत, पण त्यांच्याबद्दल त्यांचं कार्य मोठं आहे, पण त्यांना कधी कधी तर साथ मिळाली नाही योग्य, त्यामुळे ती पैलवान मोठे झाले नाहीत. आज पैलवानांना भरपूर काही मोठं व्हायला संधी मिळते, पैलवान भरपूर मोठे होऊ शकतात, व्हायला लागलेले आहेत. तरी प्लेयरनी प्रामाणिकपणे जर कष्ट केलं तर महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी किंवा दुसऱ्या कुठल्याही खेळात, ऑलिम्पिकमध्ये, खेलो इंडियामध्ये तुम्हाला भरपूर चांगली चांगली संधी आहेत. तुम्ही फार पुढे पुढे जाऊ शकता. स्वतःचं कष्ट चांगलं केलं पाहिजे आणि प्रामाणिक कष्ट केलं तर तुम्ही नक्कीच यशाचं शिखर गाठू शकता. आपल्या गुरुला उच्च स्थानी मानून जर केलं तरीसुद्धा तुम्ही तिथपर्यंत पोहोचण्याची संधी जास्त मिळते. कधी स्वतःला कमी समजू नका. वजन जरी कमी असलं, आज ह्यांचं वजन 44 ते 57 किलो वजन गटात खेळायचे, पण आज महाराष्ट्र चॅम्पियन झालेत. ह्याच्यासारखं मोठं पद त्यांनी मिळवलेलं नाही, ह्यांच्यासारखा आनंद कुठे मिळवलेला नाही. आज ते ऊस तोडायला गेले होते, त्यांना ऊस तोडतेला आम्ही परत घेऊन आलोय. त्यांच्याशी बोलताना त्यांना फोन केला त्यावेळी ऊसाच्या फळामध्ये होते. महाराष्ट्र चॅम्पियन झालेलाचा अभिमान आहे. असं कार्य करणारे मारुती पाटील मामा यांच्या जवळ आलो आणि त्यांच्याकडून कुस्तीचं थोडंसं इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना सांगण्याचा त्यांनी चांगल्या पद्धतीने प्रयत्न केला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार.